आगीमुळे शेतकऱ्याचा चारा जळून खाक. बदनापूर तालुक्यातील बदनापूर येथील शेतात बैलासाठी ठेवलेला चारा अचानक लागलेल्या आगीत जळून खाक झाला असून ही आग कशी लागली किंवा कोणी लावली हे अजून स्पष्ट झाले नसल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगितले. मरियंबी उमर खा पठाण यांची जवळपास 1 एकर मधील चारा जळून खाक झाला असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. या आगीत जवळपास 50,000 रुपयाचे नुकसान झाले असल्याचं बोललं जात आहे.